नमस्कार मित्रांनो, sheli palan या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे गाभण शेळ्यांची करडांना जन्म देण्याची लक्षणे. मित्रांनो, sheli palan या व्यवसायामध्ये करडांचा जन्म हेच खरे उत्पन्न आहे. शेळी पालकाने गाभण शेळीने करडांना जन्म देण्याच्या वेळेस होणाऱ्या शेळीच्या ओळखले पाहिजे. प्रसवक्रीडेमध्ये शेळीला कोणकोणत्या प्रसंगाला समोर जावे लागते हे खालील तीन टप्प्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आता बघूया पहिला टप्पा. पहिला टप्पा हा डिलिव्हरीच्या 24 तास अगोदरपासून सुरू होतो. या टप्प्यात शेळी अस्वस्थ असते, गोठ्यातच राहणे पसंत करते आणि वारंवार शेळी ही तिच्या पृष्ठभागाकडे पाहते. तिच्या योनीतून पांढरा चिकट द्रव निघत असतो. शेळी तिची शेपूट वारंवार उचलते आणि सारखी ओरडते. ही अवस्था आता प्रसवच्या काही तासापर्यंतच राहते. कधीकधी 12 ते 24 तासापर्यंत सुद्धा ही अवस्था राहते. यावेळेस शेळीच्या योनीतून कधीकधी फिकट लालसर द्रवसुद्धा निघतो, तेव्हा घाबरून जाऊ नये. चला तर मित्रांनो, आता बघूया दुसरा टप्पा. या टप्प्यात शेळी ही प्रसवक्रियेच्या पुढच्या त्रासदायक टप्प्यात पोहोचते. शेळीच्या योनीतून पाण्याची पिशवी लटकताना दिसते. ही सामान्य गोष्ट आहे. कधीकधी ही पिशवी फाटते किंवा बरेच वेळा तशीच राहते. नंतर दुसरी पिशवी दिसेल जी गडद द्रव्याने भरलेली असते. यावेळेस शेळी ही करडांना जन्म देण्याची अगदी जवळ पोहोचली असे असते. अशा वेळेस ती खाली बसते किंवा झोपते आणि ओरडते सुद्धा. शेळी उभी राहते, गोल गोल फिरते आणि आपल्या खुराने जमीन खोडते. हे शेळीला फार वेदना होत आहेत हे दर्शवते. आता आपल्याला करडाचे नाक किंवा करडाचा पायचा भाग दिसू लागेल. जर आपल्याला करडाचे नाक हे पायाच्या वर असे दिसले की शेळीची डिलिव्हरी ही नॉर्मल होईल असे समजावे. पण जर फक्त नाक किंवा पाय जर दिसत असेल तर आपल्याला शेळीची डिलिव्हरीकरिता मदत करावी लागेल असे समजावे. करिता आपल्या हाताचे सर्व दागिने म्हणजे अंगठी, कडे किंवा ब्रासलेट काढून घ्यावे, कारण त्यामुळे शेळीला आंतरिक इजा होऊ शकते. हाताला लुब्रिकेंट लावावे. साबण किंवा सर्फ लावू नये. खाण्याचे तेल किंवा खोबरेल तेल लावू शकतो.
अशा डिलिव्हरीमध्ये फक्त करडाचे तोंड बाहेर येईपर्यंतच शेळीची मदत करावी. पूर्ण करडं बाहेर आपण स्वतः ओढू नये. शेळी जेव्हा करडं बाहेर लोटण्यासाठी जोर लावेल तेव्हाच आपण करडाला शेळीच्या पायाकडे हळूहळू ओढावे. जर करडांना जन्मल्यानंतर शेळी उभी नाही राहू शकली तर आपण स्वतः करडाचे नाक टॉवेलने साफ करावे आणि करडाला शेळीच्या नाकाजवळ लवकर न्यावे, जेणेकरून शेळी करडाला वासाने ओळखेल. हे करणे फार महत्त्वाचे आहे. आता मित्रांनो बघूया शेवटचा म्हणजे तिसरा टप्पा. प्रजननानंतर काही शेळ्यात त्यांच्या योनीतून काही प्रमाणात 2 ते 3 हप्ते रक्तस्राव दिसून येतो. हे घाबरण्यासारखे नाही. जसजसे दिवस जातात तसतसा हा स्राव फिकट आणि कमी रक्त मिश्रित होतो व स्राव येणे बंद होतो. जर शेळ्यांच्या अंगाचा घाण वास येत असेल किंवा शेळीच्या योनीतून निघणारा स्राव हा पिवळसर म्हणजे पूयुक्त असेल तर ती संक्रमित झाली असे समजावे व लवकरात लवकर पशुचिकित्सक यांना बोलवावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली व मी या चॅनलद्वारे जी माहिती देतो ती तुम्हाला कशी वाटली या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. पुढेही अशा sheli palan संबंधी नवनवीन उपयोगी माहिती मिळवण्यासाठी या व्हिडिओखालील